सांगली जिल्हा महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीचा जाहीर पाठिंबा. National Driver Association All India Hit and Run कायदा ड्रायव्हर्सच्या विरोधात असून आपण जे सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहे, त्या मोर्चास महाराष्ट्र रिपब्लिकन युवक जिल्हातर्फे जाहीर पाठिंबा देण्यात आला. पाठिंब्याचे पत्र महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष जैलाबदीन शेख यांच्या हस्ते नॅशनल ड्रायव्हर असोसिएशन ऑल इंडियाचे उपाध्यक्ष इरफानभाई बारगीर यांना देण्यात आले. यावेळी महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे युवक जिल्हाध्यक्ष जमीर शेख, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे मिरज शहर कार्याध्यक्ष अजय बाबर, युवक मिरज शहर उपाध्यक्ष साद गवंडी, प्रमोद सोडले, किरण पाटील, विकी नाटेकर, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, महावीर उपाध्ये सह तरबेज बारगीर उपस्थित होते.